हाय, आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे, त्यामुळे हे जे बाहेरचं झाडणं, पुसणं, पाणी शिंपडणं वगैरे चाललेलं आहे. किती मस्त वाटतं ना सणासुदीचं. ॲक्च्युली आमच्या गावाकडे किंवा आईकडे सुद्धा दररोज सकाळी मस्त अशा प्रकारे सडा टाकला जातो. आईच्या घरापुढे कसं रोडच आहे, त्यामुळे सिमेंटचा, त्यामुळे तिथे सडा वगैरे नाही तरी पाणी शिंपडलं जातं. आणि माझ्या सासरी माहीत आहे का, तिथेसुद्धा अगदी आमच्या मेन दरवाजाला लागूनच रोड आहे, तरीसुद्धा माझ्या सासूबाई तिथे ना शेणाचा सडा घालायला लावायच्या आधी. आणि माझं असं व्हायचं सुरुवातीला की कसा टाकू, म्हणजे माझ्याच्याने ते उलटं अंगावरच यायचं आणि मला ते शेण अंगावर वगैरे आलेलं कसं तरीच व्हायचं, म्हणजे कधी सवय नव्हती ना. बापरे, असे भयंकर गेलेत ना काही वर्ष. आणि इतक्यात ना इंस्टाग्रामवर वगैरे तुम्ही बघितलं असेल लग्नाची स्टोरी वगैरे वगैरेचं तो ट्रेंड आहे सध्या सांगायचा. माझाही विचार झाला सुरुवातीला की सांगू की काय, करू का ती सिरीज एक लग्नाची थ्रिल वगैरे, जसं मी तनयाचे पण बघितलं, पण म्हटलं नको बाबा, आपलं जरा जास्तच थ्रिलिंग आहे, सांगत बसलं की मग रुसवे फुगवे व्हायचे. पण तुम्हाला ऐकायचं असेल तर मला कमेंट करा, जास्त कमेंट आले ना की नक्की मी सांगायचं हिंमत करेल. <laughs> चला, मी पाना फुलांच्या ज्या डहाळ्या आहेत त्या घेऊन आले. आता मार्गशीर्ष महिन्याच्या पूजेसाठी आपल्याला फुलांच्या किंवा फळांच्या डहाळ्या हव्या असतात. सो मी काही फळांच्या आणि काही फुलांच्या आणल्यात. तोपर्यंत हा पॅसेज जो आहे मस्त सुकला होता, लगेच जे आहे रांगोळी घालायला घेतली आणि ही अशा प्रकारे मस्त छोटीशीच पण सुंदर अशी रांगोळी मी काढली.
Left me bleeding with a broken heart, tell me if I deserve this feeling.
हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो चला, आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. सो तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुम्ही बघितलं, मी डहाळ्या घेऊन आली झाडांच्या, त्यानंतर रांगोळीसुद्धा काढून झाली आणि आता मला मांडायची आहे पूजा. आणि आता म्हणजे सर्व सामान वगैरे सर्व काढून ठेवलं आहे मी. आणि आता विचार करते आहे की आज थोडासा मेकअप करू की काय, कारण आज मस्त नवीन साडी वेअर करणार आहे. सो जरा एक्सायटेड आहे, कारण पहिल्यांदा घालते आहे मी ती साडी, त्यामुळे सो विचार करते आहे मेकअप करायचा, पण करू की नको असंही वाटतं, कारण 1-1.5 तासासाठी मेकअप करा पुन्हा काढा, कंटाळा येतो. पण पाहते अगदी 5 मिनिटात झटपट होणारा असा मेकअप जो आहे मी करते. चला करते म्हटलं आणि लगेच स्टार्ट करून दिलं, कारण आणखी 5-10 मिनटं मी जर विचार केला असताना करू का नको, करू का नको, तर मी केलंच नसतं. चला, आता कोणताही मेकअप करायचा असेल तर पहिले स्किन केअर चांगली करणं गरजेचं आहे. चांगली स्किन केअर केली तर मेकअप कमीही जरी केला ना तरी मस्त ग्लो येतो. मेकअप अगदी झटपट आणि 5 मिनिटात होणारा असाच मी आज तुमच्यासोबत जरी शेअर करत असले तरी स्किन केअर करायला मात्र मी चांगले 5 ते 10 मिनटं घेणार आहे. सर्वात आधी तर मी थंडगार असं पाण्यामध्ये चेहरा बुडवून घेतला.
मी म्हणजे नेहमीच मेकअप करण्यापूर्वीच नाही तर आठवड्यातून 2-3दा तरी चेहऱ्यावरनं बर्फ फिरवते. कधीतरी असं बाउलमध्ये पाणी घेते, त्यामध्ये 4-5 बर्फाचे खडे घालते आणि त्यामध्ये चेहरा असा 5-1 मिनटं बुडवून ठेवते. म्हणजे 5-1 मिनटं एक सोबत नाही बुडवता येत, म्हणजे बुडवते काढते बुडवते काढते, त्यामुळे स्किन खूप टाईट होते आणि नॅचरली ग्लो करायला लागते. आपण बघतो ना मार्केटमध्ये प्रोडक्ट की इन्स्टंट ग्लो देतात वगैरे वगैरे, सो त्यापेक्षा तुम्ही असे बर्फात चेहरा बुडवून ठेवा, म्हणजे बर्फाच्या पाण्यात बघा इन्स्टंट ग्लो येतो. थोडा त्रास होतो पण चालतो. बरं चला, आता चेहरा छान पुसून घेतला. आत्ता करायचं आहे मस्त असं चेहऱ्याला मॉइश्चराईज. त्यासाठी मी इथे व्हॅसलीनचं जे कोको बटर मॉइश्चरायझर आहे तेच यूज करते. मी डेली तेच यूज करत असते. आणि जसं ते क्लेम करतं ना की 12-14 तासापर्यंत तुमची स्किन मॉइश्चराईज राहते, अगदी तसंच होतं. सकाळी जरी लावलं तुम्ही अगदी सायंकाळपर्यंत तुमची स्किन मस्त मॉइश्चराईज राहते. फक्त मी जरा जास्त क्वांटिटीमध्ये घेते आणि पूर्ण स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होईस्तोवर मस्त चेहऱ्याची मसाज करते. शिवाय असं टॅप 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 करत करत जे आहे सर्व स्किनमध्ये ते ॲब्झॉर्ब करून घेते. आता हिवाळा चालला आहे त्यामुळे लिप खूप जास्त ड्राय होतात, म्हणून मेकअपला सुरुवात करण्याआधी मी होटांनाही मस्त व्हॅसलीनचं जे जेली असतं ते इथे लावून घेत आहे. आणि त्यानंतर आता मी मेकअप करते आहे दिवसा. खरं तर मी कुठे बाहेर वगैरे नाही जात आहे, पण काय होतं ना, गॅलरीमध्ये बाल्कनीमध्ये जे आहे माझ्या बऱ्याचशा फेऱ्या होतात, त्यामुळे मी सनस्क्रीनसुद्धा इथे लावणार आहे. तुम्ही जर मेकअप रात्रीसाठी करत असाल मग सनस्क्रीनची काही गरज नाही, पण दिवसा मात्र सनस्क्रीन स्किप करून चालणार नाही. बघा आता मॉइश्चरायझर असू द्या, सनस्क्रीन असू द्या, Foundation असू द्यात, काहीही असू द्यात, असं चोळून चोळून लावायची जी पद्धत आहे ना ती पूर्णतः चुकीची आहे. या पद्धतीमुळे हे जे प्रोडक्ट्स आहेत ना ते आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब व्हायला भरपूर वेळ घेतात आणि ॲब्झॉर्ब व्यवस्थित तर होतच नाही, पण स्किनही डॅमेज करतात. म्हणून असं खसखस घासायचं नाही, मस्त असं स्मूथली जेंटली मसाज द्यायची किंवा असं टॅप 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 करत सर्व स्किनमध्ये हे प्रोडक्ट मस्त असे ॲब्झॉर्ब करून घ्यायचे. चला आता बऱ्यापैकी स्किन जे आहे प्रिपेअर होते आहे मेकअपसाठी. मेकअप करताना सर्वात पहिल्यांदा जे आहे आपल्याला स्किनला जे आहे प्रायमर लावायचं असतं. प्रायमर काय करतं बघा, आता माझ्या पिंपल प्रोन स्किन आहे, अशा स्किनवर मी डायरेक्ट Foundation लावलं तर काय होतं, जे काही ओपन पोर्स आहेत त्यामध्ये Foundation जाऊन फसतं, मग ब्रेकआउट होतं, पिंपल्स होतात, बरेचसे प्रॉब्लेम होतात. त्यामुळे आधी प्रायमर लावायचं हे स्किनमध्ये आणि जे काही मेकअपचे प्रोडक्ट आपण चेहऱ्यावर फासणार आहोत त्यामध्ये एक बॅरियर तयार करतं, म्हणजे ते प्रोडक्ट डायरेक्ट आपल्या स्किनमध्ये जात नाहीत. सो त्यासाठी प्रायमर लावायचं असतं. ज्यांना माझ्यासारखे पिंपल्स आहेत, भरपूर ओपन स्पोर आहेत, त्यांनी तर हे प्रायमर स्किप करून चालतच नाही. सो आधी मी मस्त असं प्रायमर लावलं, जिथे जिथे ओपन स्पोर आहेत, ब्लॅक हेड व्हाईट हेड किंवा जिथे पिंपल्स आहेत त्या एरियामध्ये खास करून जास्त लावायचं.
त्यानंतर जे आहे तुम्ही Foundation म्हणा, CC cream, BB cream जे काही लावायचं ते लावू शकता. सो इथे मी जे आहे यूज करते आहे CC cream. आता 5 मिनिटात मेकअप करायचा आहे, तोही 1-1.5 तासासाठीच, मग Foundation वगैरे लावायच्या फंदात पडायचंच नाही. अशा वेळेस CC cream खूप जास्त उपयोगी ठरतात खरंच. अगदी फाउंडेशनसारखा इवन स्किन टोनही देतात आणि पटपट पटपट जे आहे त्याच्यामुळे मेकअपही अगदी फ्लॉलेस होतो. सो माझ्याकडे इथे 2 शेड आहेत, एक आहे बीच आणि एक आहे हनी. म्हणजे माझा स्किन टोनच तसा आहे, काय करू, मी गोरी तर नाहीच नाही आणि फार सावळी किंवा काळी असंही म्हणता येणार नाही, अगदी मीडियम असा टोन आहे. हनीचं फक्त यूज केलं तर माझी स्किन डल दिसते आणि <laughs> बीज यूज केलं तर खूपच भूतासारखी पांढरी दिसते. म्हणून जे आहे मी दोन्ही घेते थोडं थोडं असं मस्त मिक्सअप करते आणि मग तयार होतो अगदी मला पाहिजे तसा शेड. सो तुम्हीसुद्धा तुमचा परफेक्ट शेड तुम्हाला CC क्रीममध्ये म्हणा, फाउंडेशनमध्ये म्हणा मिळत नसेल ना, तर असं मिक्स मॅच करून जे आहे तुमचा शेड तुम्ही <laughs> बनवू शकता. आणि तुम्ही जर बिगिनर असाल, तुम्हाला मेकअप जमत नसेल तर तुम्ही CC क्रीमपासूनच जे आहे मेकअप शिकायला स्टार्ट करू शकता. सो इथे बघा मी CC cream आधी हाताने सर्व स्किनवर व्यवस्थित पसरवून घेत आहे आणि त्यानंतर जे आहे आपलं जे ब्लेंडर असतं, ब्लेंडरही बघा डायरेक्ट स्किनला लावायचं नसतं, ते आधी पाण्यामध्ये व्यवस्थित ओलं करून घ्यायचं, कडकडीत पिळून घ्यायचं आणि नंतर त्याने जे आहे सर्व Foundation स्किनवर व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचं असतं आपल्याला. आता इतकं जरी भूतासारखं दिसतंय ना तुम्हाला, पण हे ब्लेंडर काय करतं, जे काही एक्सेस शिल्लकचं जे Foundation किंवा CC cream असेल ना ते सर्व ॲब्झॉर्ब करून देतं आणि आपल्याला मस्त असा इव्हन टोन देतो. करताना एक गोष्ट नेहमी इग्नोर केल्या जाते किंवा विसरल्या जाते, ती म्हणजे आयब्रो फिल करणं. त्यामुळे मी माझं Foundation CC cream लावून झालं की पहिले माझे आयब्रोज फिल करून घेत असते. बरं, म्हणजे जरी तुमचे आयब्रो छान दाट असतील, जरी काळ्याभोर असतील ना, तरीसुद्धा ही जी स्टेप आहे ना ते मिस करत जाऊ नका, कारण Foundation किंवा आपण जेव्हा CC cream लावतो ना, सो आयब्रोवरसुद्धा ते लागल्या जातं आणि त्यामुळे आयब्रोज आपल्या डल दिसतात, अशा उठून दिसत नाहीत, पांढुरक्या दिसतात आणि त्यामुळे मग आपला सर्व लुकच जे आहे बिघडून जातो. म्हणून जे आहे आयब्रो फिल करायला कधीच विसरायचं नाही. आणि आयब्रो फिल करताना जो तुमच्या आयब्रोचा कलर असेल ना तीच आयब्रो पेन्सिल किंवा शेड तुम्ही निवडला पाहिजे, कारण बघा मार्केटमध्ये सहसा ब्लॅकच मिळतात किंवा ब्लॅकच आपण यूज करतो, पण त्याने ना ते सर्व म्हणजे असं नॅचरल दिसत नाही. म्हणून मी तरी नेहमी ब्राऊन, जो डार्क ब्राऊन शेड असतो ना तोच आयब्रो फिल करण्यासाठी यूज करत असते. आणि आता इथे मी माझी जी न्यूड लिपस्टिक आहे तिचाच उपयोग ॲज अ ब्लश म्हणून केलेला आहे. अगदी सिम्पल सिम्पल मस्त असा ब्लश मी लावून घेतला. थोडंसं आयशॅडो जे आहे मी लावून घेतलं, खरं तर लावायचं नव्हतं पण म्हटलं चला ट्राय करूयात कसं दिसतं ते. त्यानंतर हायलायटर तर मला फार आवडतं, सो चिकबोन आणि नोज वगैरे जे आहे मी मस्त याने हायलाईट करून घेतलं. अगदी कमी वेळात माहिती आहे का हा इतका ग्लॉसी असा मेकअप तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर बऱ्याच जणींना बघा आयलायनर लावता येत नाही किंवा मस्कारा वगैरे लावता येत नाही, लावला तरी तो बिघडायची म्हणजे शक्यता असते किंवा तो बिघडला की पूर्ण मेकअप खराब होऊन जातो. अशा वेळेस ना तुम्ही ते लायनर किंवा मस्करा सरळ स्किप करायचं आणि आपलं काजळ असतं ना ते मस्त असे 2-3 स्ट्रोक लावायचे, असं घट्टसर लावायचं, डार्क लावायचं, त्याने तुमचे डोळे मस्त उठून दिसतात. सो मी तरी लायनर किंवा मस्करा नेहमी टाळतेच आणि त्याऐवजी काजळ लावून जे आहे माझा आय मेकअप कंप्लीट करते. आणि त्यानंतर last but not a least lipstick लावून जो आहे माझा मेकअप इथे मी कंप्लीट केला आहे. तुम्हाला माझ्यासारखं न्यूड लिपस्टिक लावायला आवडत असतील आणि तुम्ही जर माझ्यासारखे अशा जसा मी टोन सांगितला म्हणजे खूप काळं नाही, खूप व्हाईट नाही, सो अशा वेळेस ना लिपस्टिक न्यूड लावताना खास करून जे आहे लिप लायनर यूज करत जा, तरच ती न्यूड लिपस्टिक आपल्या सावळ्या स्किनवर उठून दिसते. सो चला, असा जो आहे माझा 5 मिनिटात मस्त ग्लॉसी असा मेकअप करून झालेला आहे. कसा दिसतोय मेकअप मला नक्की कमेंट करून सांगा. बरं चला, आता पट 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 जे आहे साडी वेअर करायची आहे, सो ते करते आणि नंतर तुम्हाला भेटते.
I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you knew that we had something special till you end up all this way. Please tell me why you left me bleeding. With a broken heart, tell me why I deserve this feeling.
So चला, अगदी 5 मिनिटात माझा सिंपल आणि सेटल असा मेकअप करून झालेला आहे. चला आता पटपटपट पूजेला सुरुवात करते, नाहीतर आणखी वेळ होऊन जाईल. आणि कसं वाटतोय मेकअप मला नक्की कमेंट करून सांगा. अगदी 5 मिनिटात तयार होतो आणि रिमूव्ह करायलाही सोपी जातो, म्हणून मला CC cream लावून केलेला मेकअप कधीही कधीही आवडतो फाउंडेशन म्हणजे फाउंडेशनपेक्षा. सो चला, साडीचं विचाराल तर ही प्लेन साडी आहे आणि फक्त 450ला मी घेतलेली आहे. आणि हे ब्लाऊज जरा महाग आहे, याविषयी नंतर सांगते, आधी पूजा आटपायची आहे मला. मेकअप करायला सुरुवात करण्यापूर्वी मी डेकोरेशनचं जे आहे आणि पूजेचं जे साहित्य आहे ते सर्व रेडी करून ठेवलेलं होतं. त्यानंतर छान अशी पूजा मांडली बघा आणि या ड्रेसमध्ये देवी इतकी सुंदर दिसते ना की काय सांगू. सर्व पूजा व्यवस्थित मांडून घेतली, त्यानंतर रांगोळी काढली आणि लगेच जे आहे कथा वाचायला घेतली. कथा वाचल्यानंतर आरती वगैरे गायली आणि इथे जे आहे माझी छान अशी प्रसन्न पूजा करून झालेली आहे.
कथा वाचल्यानंतर आरती वगैरे केली आणि छान फलाहार वगैरे केला. म्हणजे आजच्या पूजेला खास करून फक्त फलाहारच चालतो. त्यानंतर सायंकाळी अश्विनीला बोलवायला गेले, कारण आजच्या दिवशी ना एखाद्या तरी सुवासिनीची ओटी भरायला पाहिजे. सो ती भरली आणि आता चला, आता मी आलेली आहे अश्विनीकडे. अश्विनीने पूजा कशी मांडली तेही तुम्हाला दाखवते. मोक्षू खरं तर खूप त्रास देतो, तरीसुद्धा बघा तिने किती छान छोटीशीच पण खूप सुंदर अशी पूजा मांडलेली आहे. सो तिच्याकडे पण अश्विनीने माझी ओटी वगैरे भरली आणि त्यानंतर मी पटपट पटपट घरी आले, कारण आता मला करायची होती स्वयंपाकाला सुरुवात.
Don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling.
देवीच्या नैवेद्याला खिरीचा खूप मान असतो, म्हणून मागच्या गुरुवारी जी आहे मी छान अशी तांदळाची खीर बनवली होती आणि आज मी बनवते आहे मखाण्याची खीर. सो मी 2 चमच तूप घेतलं आणि त्यामध्ये काही मखाने घातलेत. आता ते मस्त इथे म्हणजे कमी फ्लेमवर छान भाजून घ्यायचे आहेत, अगदी मस्त कुरकुरीत होईस्तोवर.
इथे एक गोष्ट नोटीस केली का तुम्ही? मागे आभाळाचा कलर तर बघा, तोही माझ्यासोबत ट्युनिंग करतोय. किती सुंदर पर्पल शेड आहेत ना आकाशात.
आता अगदी बाहेर अंधार जरी दिसत असला ना तरी फक्त 6 वाजता आहेत आणि आकाशात म्हणजे सर्वीकडे इतके सुंदर पर्पल कलरचे वेगवेगळे शेड दिसत होते ना, खूप भारी वाटत होतं.
साडी किती सुंदर दिसते ना. इतक्या स्वस्तात ही साडी इतका छान लुक देईल, खरंच मी इमॅजिन नव्हतं केलेलं, पण खूप सुंदर दिसते आहे. आणि खरं तर आता चेंज करायची आहे मला, स्वयंपाक करायचा आहे, पण इतकी छान दिसते त्यामुळे चेंज करायची पण इच्छा नाही होत आहे. आणि मेकअपही बघा अगदी जशाच्या तसा आहे, किती वेळ झाला करून. पण चला आता ही साडी पण चेंज करते आणि मेकअप काढायला काही वेळ नाही माझ्याकडे, आधी स्वयंपाक करते आणि त्यानंतर मेकअप वगैरे सर्व रिमूव्ह करेल. सो चला आता
मस्त अगदी लो फ्लेमवर जे आहे मी इथे मखाने रोस्ट करून घेतले. त्यानंतर काही बदाम पण मी जे आहे व्यवस्थित रोस्ट करून घेतल्यात आणि मिक्सरमधनं वाटून घेतलं. तोपर्यंत कढईमध्ये मी दूध तापायला ठेवलं होतं, त्याला छान एक उकळी आल्यानंतर हे जे सर्व साहित्य आहे ते त्यामध्ये मी व्यवस्थित मिक्स केलं आणि त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी साखर घातली आणि चांगलं 15-20 मिनटं जे आहे ते उकळून घेतलं. त्यामध्ये विलायची पूड आणि 4-5 केसरच्या काड्याही घातल्या. तर ही खीर ना मी पहिल्यांदाच ट्राय केली, पण इतकी मस्त जमली होती ना, इतकं छान त्याचं टेक्स्चर आलं होतं आणि चवीला तर विचारूच नका. आज देवीच्या नैवेद्याला मस्त वालाच्या शेंगाची भाजी, पोळी आणि मसाले भात केला होता आणि सोबत खीर होती.
बरं चला आता स्वयंपाक झाला, देवीला नैवेद्य दाखवला, आता जेवण करते आणि त्यानंतर या दोघांची चांगली पिटाई करणार आहे मी, कारण मम्मी बिझी आहे या गोष्टीचा इतका फायदा घेतला ना आरोहीने आणि पिहूने यस, तू पण किती वेळ केला बेटा?
मला भूक लागली. मी मी अभ्यास किती वेळ केला? सकाळी 7 वाजता मी अभ्यासाला बसली आणि 9 वाजेपर्यंत अभ्यास केला. त्यानंतर मी वापस 1:30 वाजता, नाही, 2:30 वाजता बसली, 5 वाजेपर्यंत.
2:30 नाही, त्याला अडीच म्हणतात.
तेच ते.
आणि तू किती केला पियुष?
तू सांग.
0. ओ मम्मी ऐक, मी 7 ते 4.
7 ते 4 कधी केला रे?
7 वाजता मी स्कूलमध्ये जातो आणि स्कूलमध्ये अभ्यासच असते.
मी त्या अभ्यासाबद्दल नाही बोलते, मी घरी आल्यानंतर करण्यात येणाऱ्या होमवर्कबद्दल बोलते.
ते नाही माहित मला.
पियूला कधीही अभ्यासासाठी रागवलं ना तर पियूचं एकच असतं, मी शाळेत अभ्यास करायलाच जातो मम्मा, मी शाळेत किती अभ्यास करतो मम्मा, असं तसं तसं. इतका हुशार आहे ना हा, हुशार नाही चॅप्टर आहे चॅप्टर. कसं बोलायचं कसं घुमवायचं बरोबर कळतं याला, हो ना? आणि मेकअप तर बघा, माझं फेसवॉश यूज करून चेहरा है ना, फेसवॉश यूज केलं, चेहरा वॉश केला, त्यानंतर पावडर ॲलोवेरा जेल लावलं, त्यानंतर पावडर लावलं, कशाला रे?
असलं ते खास तू कोण लावते?
बरं चला उठा आता, लगेच अभ्यासाला बसता की झपाटे खाता, धपाटे खाता, काय खाता सांगा?
धपाटे बनवून दे 2.
बनवायचे नाही, मी या धपाट्यांबद्दल बोलते.
नाही नाही, 2 माझ्यासाठी.
खान
माझ्यासाठी 3. चेहरा लावायचा आहे ना?
चेहऱ्याला लावायचं आहे, पण ते चेहऱ्याला लावायचं आहे पण ते गर्ल्स लावत असतात.
मला प्लीज नाही
तू ऑलरेडी, तू नाही बाबा, ऑलरेडी भरपूर गोरा आहेस तू, काहीच लावायची गरज नाही.
काय किती काळा मम्मी मी.
आमच्याकडे इतकं उलटं काम आहे ना, म्हणजे त्याला सांगावं लागत नाही, हिला सांगावं लागतं, बाई छान राहा, बाई हातपाय धु, बाई छान मॉइश्चरायझर लाव, असं कर तसं कर.
ऐसा नहीं बता दे.
छान जेवण केलं, मुलांचा अभ्यास घेतला आणि आत्ता मी जे आहे मेकअप रिमूव्ह करते आहे. ॲक्च्युली माझ्याकडे जे गार्नियरचं मेकअप रिमूव्हर असतं ना लिक्विड, ते आहे. सो त्याने मेकअप खूप चांगल्या प्रकारे रिमूव्ह होतो. आणि त्यानंतर इथे मी छान पाण्याने, थंड थंड पाण्याने फेसवॉशही करून घेतला. पण नंतर लक्षात आलं, अरे ब्रश करायचा राहिला. सो त्यानंतर ब्रश केला आणि त्यानंतर आपलं जे स्किन केअर असतं नाईट रुटीन, सो ते केलं. खरं तर मी इथे गुलाबजल ॲज अ टोनर म्हणून यूज करत असते, पण ते माझं संपलं होतं. मग काय, मी फक्त अशा प्रकारे छान मॉइश्चरायझर लावलं, व्हॅसलीन लावलं आणि आत्ता आलेली आहे माझ्या कम्फर्ट झोनमध्ये. कोणतेही कसेही कपडे द्या घालायला, पण रात्री घालायला जो आहे मला गाऊनच लागतो. सो त्यानंतर थोडीशी हेड मसाज केली, मस्त केस विंचरले, तेही छान एका हेअरबँडने टाय केले. आणि आत्ता जे आहे, आत्ता म्हणजे असं झालं आहे ना, कधी मी झोपते आणि कधी नाही. सो चला आता या छान छोट्या मोठ्या गोष्टींसोबत आजचा व्हिडिओ जो आहे मी इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला ते मला नक्की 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 कमेंट करून सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. नवीन हाईप फीचर आलं ते द्यायचं असेल ते द्या. चला, स्वतःची काळजी घ्यायला मात्र विसरू नका. बाय, टाटा.